मनोज प्रताप पाटील मैंदळे.
आता तुम्ही कुठे आलेले?
अ, वरखेडीला.
कशासाठी आले?
ते भांडे घेण्यासाठी.
नेमकं इथे आल्यावर काय अनुभव आला?
त्यांनी आम्हाला हे सांगितलं की हे डुप्लिकेट पावती आहे बॉस.
डुप्लिकेट पावती आहे.
हो.
त्याच्यावर सही शिक्का?
सही शिक्का नाही आहे बॉ.
मग तुम्ही भांडे कोणाकडून का बनवली पावती?
हे देवगाववाल्याकडनं.
कोण आहे तो?
त्याचं नाव अ, काय नाव आहे दादा त्याचं? राहुल पाटील म्हणून.
देवगाव.
देवगाव.
कोणत्या तालुक्यातला आहे?
पारोडा.
पारोळ्या तालुक्यातलं देवगाव.
हो.
राहुल पाटील.
हो.
किती रुपये घेतले त्यांनी?
त्याने अगोदर घेतले होते दोन हजार रुपये.
दोन हजार रुपये.
हो. आणि आणि पावती अ, पंधराशे रुपये.
आणि पावती देताना? पंधराशे, साडेतीन हजार रुपये घेतले.
हा, एकूण.
एका माणसाकडून साडेतीन.
हा हा.
असे गावात किती लोकांचे घेतले?
घेतले असतील तरी अ, आमच्या आमच्या जवळच आठ दहा जण आहेत.
म्हणजे पूर्ण परिसरात तो तोच धंदा करतो.
हो.
आता इथे आल्यावर तुम्हाला हे भांडे द्यायचं नाही म्हणताय?
नाही म्हणता येते की डुप्लिकेट आहे बा असं म्हणताय.
बरं, एकदा त्या माणसाचं नाव सांगा.
अ, राहुल पाटील म्हणून.
गाव कोणतं?
देवगाव.
देवगाव. आणि किती पैसे घेतले त्याने आधी?
आधी घेतले अ, दोन हजार रुपये, नंतर पंधराशे.
पंधराशे. आता तुम्ही त्याला फोन करतायत, तो काय करतोय?
तो फोनच उचलत नाही आमच्या दोघांचा.
दोघांचा फोन उचलत नाही का?
हम्म.
तुम्हाला
की तुम्ही ब- तिथं लागेल ना अ, र- हे लागेल ना वरखेडीला भांडे मिळतील ना तेव्हा जा तुम्ही. तुम्हा हो.
आधी भडगावला गेले होते का तुम्ही? तिथे काय झालं?
बडगावला रेणू झालेलं नव्हतं ते तेव्हा रे- हा तर दहा दहा महिने लावून दिले त्यांनी आम्हाला.
रेणू झालेलं नव्हतं. आता त्याला हे कार्ड घेऊन किती दिवस झाले तुम्हाला पावती घेऊन?
पावती तर ऑनलाईन डुप्लिकेट काढून दिली ना हो सर ते.
आता काढून दिली.
हो.
मग आता इथे आलं तर इथे मिळत नाही तुम्हाला भांडे.
ही मिळतच नाही ना.
म्हणजे राहुल पाटीलने फसवलं हे फिक्स आहे.
फसवलंय.